हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आता आपण आकाराचे शब्द वाचूया. तर आपले ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओत झाले क म्हणजे कापासून ते दापर्यंतचे झालेत आकाराचे शब्द. आता बाकीचे धापासून ते ज्ञापर्यंतचे वाचूया. हं, चला बघा, लक्ष द्या. धार, धाव, धाक, गधा, नाव, नाच, नाक, नारळ, पाय, पान, पाव, पाट, पाल, पाक, फायदा, साफ सफाई, फार, फावडा, बाक, बाबा, बाण, बाम, बाटला, भाव, भाचा, भार, भान, सभा, भाऊ, मामा, मान, माग, मानव, रमा, मार, गयावया, पायाला, राम, रावण, राग, रान, रात्र, लाव, लाड, मला, लागला, वाट, वाढ, वाचव, वाघ, वानर, श्याम, शारदा, उषा, ससा, कसा, पसा, सार, हात, हार, हाक, चहा, पहा, माळा, पळा, क्षात्र, रक्षा, ज्ञान, आज्ञा, अज्ञान. तर हे असे ह्या शब्दांचे जर अर्थ हवे असतील, समजावून सांगितलेले आहेत मी, तर मी खाली लिंक देते, तो व्हिडिओ पहा तुम्ही. बाय.